नमस्कार मैत्रिणींनो, तुमच्या अन्नपूर्णा गावरान रेसिपी या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला अळूचे रोल कसे बनवायचे ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये ना झटपट होणारे अळूचे रोल नक्की बनवून बघा. लहान मोठे सगळे आवडीने खातील, खायला भन्नाट असे लागतात. कमी तेलाचा वापर करून आज आपण हे अळूचे रोल बनवणार आहे. चला तर अळूचे रोल कसे बनवायचे ते बघूया. कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण अळूचे पानं घेतले, स्वच्छ धुवून घेतले. सुरीच्या साहाय्याने त्याच्या आता मागचे देठं कट करायचे व मागच्या शिरा पण जाडसर असतील त्या काढून घ्यायच्या आहे. काढून झाल्यानंतर एक पोळपट घेतला आहे. पोळपटवर आता आपण एक अळूचं पान घेऊया व ते लाटण्याच्या साहाय्याने त्याच्या सर्व शिरा आपल्याला दाबून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर दाबून घेतला ना तर आपल्या घशामध्ये जी खवखव होते ना ती खवखव होत नाही. सर्व असे लाटून घेऊया व स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊया. धुवून झाल्यानंतर एका कढईमध्ये आपण आता डाळीचं पीठ घेतलं आहे. दोन वाट्या इतकं डाळीचं पीठ घेतलं आहे, तर अर्धी वाटी हे तांदळाचं पीठ घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर सारा लसूण घालूया, जिरं घालूया, हिरव्या मिरच्या घालूया, कोथिंबीर घालूया. कोथिंबीर ही आवर्जून घाला, खूपच छान अळूचे रोल लागतात. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला आपण दळून घेऊया. दळून झाल्यानंतर जे बी मिश्रण दळलं आहे ते सर्व मिश्रण आता आपण याच्यामध्ये टाकून देऊया पिठांमध्ये. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया. चिंचेचं आणि गुळाचं पाणी मी करून घेतलं आहे ते पाणी टाकूया. चिंचेचं आणि गुळाचं पाणी आठवणीने टाका, त्याने आपल्या घशामध्ये खवखव होत नाही. चवीनुसार मीठ टाकूया, अर्धासा लिंबाचा रस पिळून घेऊया व त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करा, एकदम पाणी ओतू नका, नाहीतर तुमचं मिश्रण पातळ होऊ शकतं. या पद्धतीने मिश्रणाला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एक पोळपट घेतला आहे. पोळपटवर आळूचं पान ठेवूया व त्याला सगळीकडे व्यवस्थित पीठ लावून घेऊया. पीठ या पद्धतीने थोडंसं सगळीकडे व्यवस्थित लावून घ्या. लावून झाल्यानंतर हाताच्या साहाय्याने त्याला आता छोटा छोटा गोल करीत येऊया. रोल करायचा आपल्याला या पद्धतीचा. सर्व रोल आता असा एकदम बारीक असा करून घ्या. करून झाल्यानंतर त्याला एका प्लेटमध्ये ठेवूया व दुसरा रोल करण्यासाठी घेऊया. रोल बघू शकता तुम्ही किती बारीक असा केला आहे. या पद्धतीने एकदम बारीक असा रोल करायचा आहे, म्हणजे एकदम व्यवस्थित एकसारखे रोल तयार होता. सर्व रोल आता आपण याच पद्धतीने अळूचे बनवून घेऊया. तवा गरम होण्यासाठी ठेवला. तव्याला व्यवस्थित गरम होऊ द्या. त्याच्यावरती आता आपण तेल टाकूया. सर्व तव्यावर तेल लावून घ्यायचं आपल्याला. या पद्धतीने तेल पसरवून घ्या. पसरवून झाल्यानंतर गॅस हा कमी ठेवा. कमी गॅसवरच हे आपल्याला अळूचे रोल व्यवस्थित फ्राय करायचे, वाफवायचे. या पद्धतीने गरम झालेल्या तेल टाकलेल्या तव्यावर आता आपण एक एक रोल घ्यायचा आहे आणि त्याला असं एकसारखं व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. ठेवून झाल्यानंतर त्यावरती आता आपण थोडंसं तेल टाकूया. तेल हे आवर्जून टाका, म्हणजे खालून लागणार नाही, व्यवस्थित वाफल्या पण जाईल. त्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि कमी गॅसवर पाच ते दहा मिनटं एका बाजूने व्यवस्थित वाफून देऊया. वाफून झाल्यानंतर पुन्हा एकदा झाकण काढूया.
उचटणीच्या साहाय्याने आपण त्याला आता उलट करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित पटकन निघताय, म्हणजे आपले रोल एका बाजूने व्यवस्थित वाफले. त्याला आता सर्व रोल आपण उलट करून घेऊया व त्याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफून घेऊया. दहा मिनिटात तयार होणारे हे अळूचे रोल आहे. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी या पद्धतीने अळूचे रोल बनवून देऊ शकता. झटपट होणारे हे अळूचे रोल खायला तर अप्रतिम असे लागतात. आता आपण पुन्हा एकदा झाकण काढूया. दोन्ही पण बाजू व्यवस्थित भाजून परतून घेतल्या आहे आणि वाफल्या पण किती व्यवस्थित. हे बघा, एक सुरी टाकून बघते मी. आपले अळूचे रोल व्यवस्थित वाफले दोन्ही पण बाजूने. त्याला खालीवर करून घेऊया. झटपट होणारे आज मी तुम्हाला हे अळूचे रोल दाखवले. नक्की या पद्धतीने बनवून बघा. अळूच्या वड्या करण्यामध्ये भरपूर सारा टाईम जातो, त्याच्याऐवजी तुम्ही असे अळूचे रोल वाफून खाल्ले तरीही खायला अप्रतिम असे लागतात. नक्की या पद्धतीने अळूचे रोल बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व झटपट होणारे हे अळूचे रोल सकाळी मुलांच्या टिफिनसाठी तर नक्की बनवून द्या. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.